निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या संकल्पनेतून आयोजित राज्यातील पहिल्या स्टार्टअप समिटचं जिल्हाधिकारी जलज शर्मा, जीएसटीचे अतिरिक्त आयुक्त अजित दान, कौशल्य विकास विभाग संचालक अनिसा तडवी तसेच निमाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. दरम्यान निमाच्या यशस्वी सहकार्यातून नाशकातील स्टार्टअप्सना मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतीचे आश्वासन बड्या गुंतवणूकदारांनी दिल्यानं निमा स्टार्टअप समिटमध्ये पासष्ट कोटीचे करार होण्याचे संकेत मिळाले. नाशिकच्या उद्योग क्षेत्रात नवनवीन आविष्कार घडविणाऱ्या महिला व युवा उद्योजकांमध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. या समिटमध्ये ज्या स्टार्टअप्सनी उत्पादकीय मॉडेल बनवले त्यांना निमा समिटमध्ये दालन उपलब्ध केले होते. त्यांच्यासाठी हे समिट एक यशस्वी पर्वणीच ठरली. आर्थिक सहाय्यासाठी मुंबई, पुणे, बंगळुरू, नाशिकसह असंख्य गुंतवणूकदारांना आमंत्रित करण्यात आले होते. तब्बल पंच्याहत्तर ते ऐंशी गुंतवणूकदारांसमोर स्टार्टअप्सनी आपले सादरीकरण केले. पंतप्रधानांनी गौरव केलेल्या भारतातील सर्वात पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या रिक्षाचेही सादरीकरण या समिटमध्ये झाले. विशेष म्हणजे स्टार्टअप नाशिकचे असल्याने सर्वांनीच कौतुक व्यक्त केले. यावेळी नवनवीन संशोधन व उत्पादने बघून गुंतवणूकदारांसह उपस्थित उद्योजकही थक्क झाले. सर्वच गुंतवणूकदारांनी मोठा प्रतिसाद देत तब्बल पासष्ट कोटीचे करार होण्याचा मार्ग सुकर झाल्यानं या निमा समिटला यशस्वी बळ मिळाले. या प्रसंगी निमाचे सचिव निखिल पांचाळ, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव विरल ठक्कर, स्टार्टअप समितीचे समन्वयक श्रीकांत पाटील, सतीश कोठारी, नितीन आव्हाड, किरण खाबिया, किरण वाजे, सुधीर बडगुजर, प्रकाश गुंजाळ आदी उपस्थित होते. या समिटच्या माध्यमातून स्टार्टअप व महिला सक्षमीकरणाची चळवळ अधिक मजबूत होईल असा विश्वास निर्माण झाला असून नाशकात मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल असून औद्योगिक क्षेत्रात नवनवीन प्रयोग करणाऱ्या आणि कलाविष्कार घडवून आणणाऱ्या उद्योजकांच्या पाठीशी निमा खंबीरपणे उभी राहील, असे यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितले.
निमाच्या वतीने महाराष्ट्रातलं पहिलं स्टार्टअप समिट हे काल आणि आज पंचवीस आणि सव्वीस एप्रिल रोजी नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहदायक वातावरणात काल माननीय जिल्हाधिकारी आणि G S T additional commissioner साहेबांच्या उपस्थितीत याची सुरुवात झाली आणि दिवसभरातल्या चर्चासत्र जसे जसे पुढे गेले तशी रंगत येत असतानाच आज अतिशय कळस या स्टार्टअप समिटचा म्हणावा लागेल अशा पद्धतीने उच्चांक गाठला. सर्व स्टॉल्सला व्हिजिटर्सची संख्या तर खूप चांगली होतीच, वन टू वन इंटरॅक्शन्सही खूप चांगले झाले, परंतु आज जो सर्वात महत्त्वाचा इन्व्हेस्टर्स बरोबरचं त्यांचं पिचिंग जे होतं त्यामध्ये निवडलेल्या सोळाच्या सोळा स्टार्टअप्सनी अतिशय उत्साहपूर्ण आणि एकदम आगळं वेगळं जे प्रेझेंटेशन दिलं ते सर्वच गुंतवणूकदारांना अत्यंत भावलं आणि त्याच्यामुळं प्रत्येक स्टार्टअपमध्ये कुठल्या ना कुठल्या गुंतवणूकदारांनी आपली इन्व्हेस्ट करण्याची इच्छा प्रदर्शित केली आणि जवळपास पासष्ट ते सहासष्ट कोटीचे करार याच्या माध्यमातून येतील आणि या स्टार्टअप आणि महिला उद्योजकांना एक नवीन बळ देण्याचा जो आमचा संकल्प होता तो या निमित्ताने पूर्णत्वास येत असल्याचा मनोमन आनंद निमाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आज होत आहे. आणि सर्व नाशिककर नागरिकांनी, सर्व स्टार्टअप्सनी, सर्व महिला उद्योजकांनी ज्या स्वयंस्फूर्तीने याच्यामध्ये सहभाग दाखवला त्याच्याबद्दल मी निमाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन आणि आभारही करतो. सर्वात महत्त्वाचे जे गुंतवणूकदार जे बंगलोर, मुंबई, अहमदनगर, पुणे या ठिकाणून आमच्या विनंतीला मान देऊन आले त्यांचे खूप मनोमन आभार मानले पाहिजे की त्यांच्या या प्रोत्साहनामुळेच ही समिट आता वारंवार त्रिमाही किंवा सहा महिन्यांनी घ्यावी अशी सुद्धा सूचना आम्हाला अनेक लोकांकडून आलेली आहे आणि नक्कीच यामुळे निमाचा पण एक हुरूप वाढलेला आहे. येणाऱ्या काळात या स्टार्टअप्स आणि महिला उद्योजकांसाठी वेगवेगळ्या उपक्रम राबवून त्यांना जास्तीत जास्त बळ देण्याचा प्रयत्न आमचा राहील. मी सर्व नाशिककरांचे, स्टार्टअप्सचे, महिलांचे आणि गुंतवणूकदारांचे मनपूर्वक आभार मानतो.
सर्वच महिला उद्योजिका व स्टार्टअप्सने निमाचं कौतुक व्यक्त करीत असे समिट वेळोवेळी आयोजित करण्याची विनंती केली. दोन दिवसाच्या समिटमध्ये नाशिकसह इतर शहरातील तब्बल दोन हजार पेक्षा अधिक उद्योजक, महिला व्यापारी, शासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिली. मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या स्टार्टअप समिटच्या समारोप प्रसंगी सर्व सहभागी स्टार्टअप व महिला उद्योजकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. स्टार्टअप समिटला सहकार्य केलेल्या अशोक बिझनेस स्कूल, नवजीवन कॉलेज, काकासाहेब वाघ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनाही निमाच्या वतीने गौरवण्यात आले. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.